आवर्जून एन डी टी व्हीच्या माध्यमातून, राहुलजी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला आवर्जून सांगायचं आहे की समाजाची मानसिकता बदलणं फार गरजेचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं, चार भिंतीच्या जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो, भाऊ बहिणीला त्रास देतो. तसंच समाजामध्ये घराच्या बाहेर पडणाऱ्या प्रत्येक मुलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सन्मानाचा असावा. महाराष्ट्रामध्ये राहतोय, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. आपण छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून जरी वागलो तरी मला असं वाटतं की महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न ही माझी जबाबदारी असं समजून आपण खऱ्या अर्थानं त्याचं पालन करणं फार गरजेचं आहे असं आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण की मुलींची मानसिकता बदलण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच, सेल्फ डिफेन्स घेऊ, त्यांची मानसिकता बदलू, त्यांच्यासाठी हेल्पलाईन नंबर देऊ, त्यांचं ट्रेनिंग घेऊ, पण पुरुषी मानसिकता बदलण्यासाठी सुद्धा सगळ्यात जास्त प्रयत्न करावा लागेल. आणि म्हणून ज्यावेळेस पुरुषांची मानसिकता बदल, पुरुषी मानसिकता बदल, महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल, तेव्हा मला वाटत नाही फार काही कायद्यांची गरज राहील. कायदा सुव्यवस्था प्रशासन ह्या मानसिकतेच्या विरोधात लढण्यासाठी आहे, विकृतीच्या विरोधात लढण्यासाठी आहे, व्यक्तीच्या विरोधात नाही. त्याच्यामुळे आपली लढाई विकृतीच्या विरोधात आहे आणि ही विकृती पुरुषप्रधान संस्कृती म्हणून जास्त आहे, त्याच्या विरोधात लढायचं असेल तर आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने एकत्र येऊन ह्या विकृतीचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध असावं असं मला वाटतं. आणि हा संकल्प आजच्या एन डी टी व्हीच्या माध्यमातून केला तर मी या ठिकाणी आले त्याचं मला असं वाटेल की अतिशय धावपळीमध्ये मला राहुलजींनी निरोप दिलाय, पण मला खरं मनापासून समाधान वाटलं की एन डी टी व्हीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मुलींशी, महिलांशी, वर्किंग वुमन्स आणि खऱ्या अर्थानं माझ्या या बांधवांशी मला संवाद साधता येईल.